नमस्कार मंडळी, आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये झटपट पाहुणे देखील आले तरी आपण अर्धा एक तासामध्ये त्यांना पूर्ण स्वयंपाक बनवून खाऊ घालून परत त्यांच्या गावाला पाठवू शकतो.
आज ही जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ती आम्ही लहान असताना आमची आई जेव्हा कामाला जायची आणि कंटाळून यायची तेव्हा पटकन अशी बनवून आम्हाला खाऊ घालायची. तर तीच पद्धत आहे. अगदी तुम्ही बॅचलर मुली जरी असाल तर एकदम झटपट रेसिपी बनवू शकता आणि एकदम खायला एकदम भन्नाट चव लागते. तर बघा, मी इथे 1 किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. घरी होता तो नारळ, एक ओला नारळ होता, तो चांगला फोडून त्याचे छोटे छोटे काप करून घेतले आणि एका ताटामध्ये अद्रक, लसूण, पुदिना, कोथिंबीर चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला छान थोडंसं पाणी घालून याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. आता हे वाटण आपल्याला जेव्हा मटण आपण शिजवणार आहोत तेव्हा टाकायचं आपल्याला. त्यासाठी मग गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे. कुकर ठेवल्यानंतर आपल्याला तेलाची फोडणी न देता असंच आपल्याला कच्चं मटण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे आपण इतर वेळी हे मटण शिजवताना कांदा वगैरे टाकून त्याचा अळणी रस्सा काढतो, पण आता आपल्याला तसं करायचं नाहीये. रोजच्यापेक्षा थोडीशी चव वेगळी म्हणून मी हा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला दाखवण्याचा. तर कच्चं मटण टाकल्यानंतर मी 1 चमचाभर असा अंदाजे हाताने मीठ टाकलेलं आहे, 1 चमचाभर असा हळद घातलेली आहे. त्यानंतर 2 मीडियम आकाराचे कांदे आहेत ते कट करून टाकलेले आहेत, 2 मीडियम आकाराचे टमाटर आहेत ते कट करून टाकलेले आहेत. मिक्सरमध्ये वाटलेलं हिरवा वाटण जे होतं ते मटणामध्ये टाकून 5 ते 7 मिनिटं आपल्याला सतत मटण फिरवून घ्यायचे. म्हणजे मटणाचा जो अर्क आहे तो सगळा मसाल्यामध्ये उतरेल आणि आपली मटणाची चव एकदम भारी अप्रतिम लागेल. तर असं केल्यानंतर आपल्याला एक ताट ठेवायचं आणि ताटामध्ये एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवायचे. म्हणजे मटणाच्या अंगचं पाणी सुटते तोपर्यंत आपलं पाणी देखील गरम होते आणि गॅसची देखील बचत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही गॅसची बचत करता का तेही कमेंटमध्ये सांगा. तर इथे 5 ते 7 मिनिटं मटण चांगलं शिजले म्हणजे उकडून झालेलं आहे. त्यानंतर आपण जे ताटामध्ये गरम पाणी करून ठेवलं होतं ते एक ग्लासभर पाणी मी मटणामध्ये टाकून आपल्याला या मटणाच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. म्हणजे आपलं मटण जास्त शिजणार पण नाही आणि जास्त गाळ पण होणार नाही. तर इथं मी मटण जे वापरले ते चापचं मटण आहे, त्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजून निघतं. तर इथं आपलं 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड झालेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मटणमध्ये आपण तेलाचा वापर न करता मटणाला किती छान तर्री आलेली आहे, तुम्हाला दिसली असेल. आणि हे खाण्यासाठी पण तुम्ही फोडणी न देता देखील तुम्ही भाताबरोबर मुलांना एकदम आवडीने खातील असं देऊ शकता. तर खूप छान आहे, सगळे मसाले या मटणामध्ये उतरलेले आहेत. तर आपलं मटण अर्ध तर शिजून झालेलं आहे. तर आता फक्त आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी आता कंजूसी करायची नाही. तेल टाकताना 4 चमचे तेल घालायचं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, एक मटण मसाल्याचं अर्ध पॅकेट घातलेलं आहे, 2 चमचे काळं घरचं तिखट घातलेलं आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालून गॅस बंद करायचा आणि कडकडीत फोडणी मटणावर टाकून घ्यायची. आता तुम्हाला इथं पाणी जेवढं हवंय तेवढं तुम्ही इथं पाणी गरम करून ऍड करू शकता. मला अजून थोडंसं पाणी टाकायचं होतं, त्यासाठी मी टाकणार आहे, पण त्याच्या अगोदर मला याच्यामध्ये येसूर मसाला घालायचा आहे. आणि हा येसूर मसाला मी जेवढं मला पाणी जास्त पाहिजे होतं तेवढ्याच क्वांटिटीनुसार मी टाकणार आहे. तर इथे मी येसूर मसाल्याचा 1 चमचाभर असा येसूर मसाला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून तो मिक्स केला आहे आणि एवढीच मी ग्रेव्ही आता ठेवणार आहे. तर इथे येसूर मसाला वापरलाय, तुम्हाला माहित नसेल तर आपल्या चॅनलवर येसूर मसाल्याची रेसिपी आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता येसूर मसाला पाण्यात घालून मी मटणामध्ये टाकून दिला आणि चवीनुसार मीठ चेक करूनच मीठ घालायचं, कारण आपण मीठ हे मटण शिजवताना सुद्धा घातलं होतं. त्यानंतर आता मटण 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आणि हा घरकुल मसाल्याची पुडी आहे जी माझ्या आईची खूप फेवरेट होती, कोणत्याही मटणाच्या भाजीमध्ये ती टाकायची म्हणजे टाकायचीच. तर आता मला पण तिच्या हातासारखी चव पाहिजे होती म्हणून मी शोधून शोधून मिळवली. आणि ती जेव्हा मटण शिजायचं तेव्हा वरती तरी येते, त्याच्यावर अशी पसरून द्यायची आणि त्याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिटे ठेवायची आणि मग आम्हाला खायला द्यायची. तर अशा पद्धतीने मीही केलं आणि आपलं मटण एकदम झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार झालेलं आहे. इथे चापचं मटण बघा खूप छान लागतं खाण्यासाठी, तुम्ही एकदा नक्की घरी आणून अशा पद्धतीने बनवा. तर आपलं जेवणाचं ताट अगदी अर्ध्या तासामध्ये तयार झालेलं आहे. तर इथं मटण, कांदा, लिंबू, भात माझा फेवरेट आणि भाकरी. तर या भाकरीच्या जागी तुम्ही बाजरीची भाकरी देखील अजून भारी लागते. तर मस्त लिंबू पिळून तुम्हाला फक्त दाखवण्यापुरतं मी फक्त भाजीमध्ये टोबून दाखवते भाकरी, नंतर मी चुरून खाणार आहे. व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.